हाय हॅलो नमस्कार पूजाच फॅशन मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं परत एकदा स्वागत करते तर सध्याला लेटेस्टमध्ये आपले फॅशनचे टॉपिक सुरू आहेत तर फॅशनमध्ये आज मी घेऊन आले आहे ते म्हणजे श्रावण महिन्यामध्ये स्पेशल ग्रीन साडी घातली जाते तर ग्रीन साडी घेणार असाल तर मी आज ग्रीन साडीचं लेटेस्ट कलेक्शन तुमच्यासोबत शेअर करत आहे तर जरा श्रावण महिन्यामध्ये ग्रीन साडी खरेदी करणार असाल तर हा व्हिडिओ एकदा नक्की पहा कारण की यामध्ये मी सर्व लेटेस्ट ग्रीन साडी कलेक्शन आज तुमच्यासाठी घेऊन आले आहे तसेच जण व्हिडिओज तर पाहतात परंतु व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब करायचं विसरून जातात तर तसं अजिबात न करता व्हिडिओ पाहत पाहत व्हिडिओला लाईक शेअर अँड सबस्क्राईब नक्की करा तर चला मग बघूयात So wake Up with you in the morning. Show me this kind other of fake to me now. I wanna wake up with you in the morning. Say what you wanna say to me.